नमस्कार जय निसर्ग मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे माझ्या मागे पाहताय ट्रकमध्ये ही आपण पंधरा टन ही चौदा बाय सोळा अशा ह्या पंधरा किलोच्या बॅग मधली ही रोपं, जंगली रोप आहे हे. हे आता जे आहे हे मोहगणी आहे. मोहगणीची लागवड देखील केली जाते, जशी चंदनाची केली जाते तशीच मोहगणीची देखील केली जाते. मोहगणीचं लाकूड हे जहाज बांधणीसाठी वगैरे वापरलं जातं. तशाच पद्धतीने हे पाहू शकता कशा प्रकारे उंचीचं हे रोप आपल्याकडे अवेलेबल आहे. जवळपास सात ते आठ फुटाचं हे रोप चौदा इंच बाय सोळा इंचच्या बॅग मधलं, पंधरा किलोच्या बॅग मधलं हे जंगली रोप. अशाच पद्धतीने वेगवेगळी हजार रोपं आपण या गाडीला लोड केलेली आहेत. तर पाहूयात आता कोणती कोणती रोपं आपण लोड केली आहेत. तर पहिल्यांदा आपण कडुलिंब केला दोनशे, तामन शंभर, रेंट्री शंभर, नीलमोहर शंभर, टॅबुबिया रोजिया शंभर, गुलमोहर शंभर, पेल्टोफोरम शंभर, स्पॅथोडिया शंभर, कैलासपती पन्नास आणि सप्तपर्णी पन्नास असं टोटल एक हजार रोपांचं आपण N S Naik and sons साठी आपण त्यांच्या कंपनीसाठी हे लोडिंग केलेलं आहे. राजापूरला ही गाडी निघालेली आहे पंधरा टन भरून. या अशा प्रकारची सर्व जंगली रोपं जी काय सावली देणारी रोपं आहेत, मी आता जी काही लिस्ट वाचून दाखवली त्यातली बरीचशी रोपं अशी आहेत की ती सावली देतात मोठी होऊन तुम्हाला, त्याच्यासाठी ही वापरली जाणारी रोपं. आत्ताच त्याची हाईट पाहू शकताय कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीने वाढलेलं आहे आणि एकदम असं तयार झालेलं पूर्ण असं खोड वगैरे पाहू शकताय कशा पद्धतीने तयार झाले त्याचं, असं फुल एकदम व्यवस्थित तयार झालेलं हे रोप आपण एक हजार या गाडीला लोड करत आहोत. अशीच रोपं कुणाला हवी असतील तर खाली इथे कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे आपण, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. जंगली रोपं आपल्याकडे सगळी मिळतात, तसेच आपल्याकडे फळझाडं, फुलझाडं, लँडस्केपिंगसाठी लागणाऱ्या सगळ्या व्हरायटीज सगळं काही आपल्याला एका छताखाली मिळणार आहे. दोन हजार पेक्षाही जास्त व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्याच्यामुळे तुम्ही शक्य असेल तर व्हिजिट करा. कोल्हापूर जिल्ह्यातील मलकापूर या गावी आपली नर्सरी आहे. पस्तीस एकरमध्ये एकूण विस्तारलेली एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रात काम करणारी आपली नर्सरी आज गेली बेचाळीस चाळीस बेचाळीस वर्षाचा अनुभव आहे नर्सरीला. आणि तुम्हाला शक्य असेल तर व्हिजिट करा किंवा अधिक माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.